हॅलो गाईज, माझं नाव आहे प्रथमेश प्रदीप पवार. मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलो. त्याचं नाव आहे soya pakoda kadi. चला तर आता आपण soya बॉईल करून घेऊया. आता आपण बॉईल करण्यासाठी पाणी घेऊया. आता आपण शेगडी चालू करूया. आता आपण गरम पाण्यामध्ये आपले soyabean टाकले आहे. आता आपण 10 मिनिटासाठी याला आता रेस्ट करायला ठेवूया. आपण कढीसाठी पेस्ट बनवून घेऊया. आता आपण दही टाकूया. आता आपण हळद टाकूया. आता आपण लाल तिखट टाकूया. थोडा आता आपण बेसन टाकूया. थोडे धने पावडर टाकूया. आपण थोडे मीठ टाकूया. आता आपण मिक्स करून घेऊया. आपण पाणी टाकून पातळ करून घेऊया. फोडणीसाठी आता आपण कांदा कापून घेऊया. आता आपण आता टोप ठेवूया. आता आपण तेल टाकूया. तेल गरम झालं, आता आपण जिरे टाकूया. आपण मिरची टाकूया. आता आपण कांदा टाकूया. आता आपण बनवलेली पेस्ट टाकूया. कढीला उकळेपर्यंत आपण पकोड्याची तयारी करून घेऊया. आता आपण चॉप करून घेऊया. केलेला soyabean आता आपण काढून घेऊया. आपण थोडं बेसन टाकूया. आपण कांदा आणि कोथिंबीर टाकून घेऊया. हळद टाकूया. आपण लाल तिखट टाकूया. थोडं धनेपूड टाकूया. थोडं गरम मसाला टाकूया. यामध्ये आता आपण थोडं मीठ टाकूया. आता आपण मिक्स करून घेऊया. पकोडे तळण्यासाठी आता आपण कढई ठेवूया. थोडं तेल टाकूया. आता आपले तेल गरम झाले, आता आपण पकोडे बनायला ठेवूया.
soya पकोडे झाले, आता आपण कढीमध्ये सोडूया. तर हे गाईज, आपले कढी पकोडे रेडी झाले. तर हे बघा. माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि शेअर करा. नेक्स्ट टाइम मी तुमच्यासाठी अजून एक चांगली रेसिपी घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.